काकू, कुठं निघाला एवढा नटापटा करून?
आलं का हे चाबर? अरे, मी निघाली या लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरायला. तुझ्या मम्मीने भरला का र?
हा, भरला ना कवाचाच.
भरला फॉर्म?
हा.
मला नाही सांगितलं. कुठं चांगल्या कामाला निघाली ना तर मला कधी घेऊन नाही जाणार. हे बाजी दे तुझी मम्मी.
अहो काकू, मी माझ्या मम्मीचा फॉर्म ऑनलाईन भरलाय हा.
काय, तू भरलाय सोय ऑनलाईन?
हा.
आणि तुला येतो होय भरायला?
हा.
भया, चांगला हुशार आहेस की. माझा पण भरतो का बाळा?
हा, भरतो ना. तुम्ही तुमचं कागदपत्र आहे ना काढून ठेवा, मी माझ्या मम्मीचा फोन घेऊन येतो.
य य य य, लय हुशार दिसतंय बाळ. जा हे घेऊन लवकर.
काकू, भेटला कागदपत्र?
ही काय कागदपत्रच बघत या. काय काय लागतंय रे बाळा?
तुमचं पासपोर्ट साईज फोटो द्या.
पासपोर्ट साईज फोटो इथं काय लावता मी आता? हा, हे काय इथं ठेवला या दर.
हा कुणाचा फोटो आहे? तुमचा द्या.
अरे, तो माझ्या लहानपणाचा फोटो आहे.
हा नाही चालणार, दुसरा द्या.
दुसरा दुसरा तर फोटो नाही माझ्याकडे. माझ्या लग्नाचा दिला तर चालेल का? त्याच्यामध्ये मी लई छान दिसती या.
द्या.
धर.
आता तुमचं आधार कार्ड द्या.
धर.
ह्याच्यात तुमचं वय नाही दिसत.
वय नाही दिसत? बघू दे इकडं. अरे, वय बुजलं का काय माझं? मग मी तोंडाने सांगितलेलं चालेल का? ह्यात काय दिसेना माझं वय.
चालेल ना.
अरे, माझं वय आता 20 आहे, 20.
खरं सांगा, पैसे नाही भेटणार.
अरे, म्हणजे मला असं म्हणायचं होतं की 20 आणि 20 40 आहे, 40.
खरं सांगा, पैसे नाही भेटणार.
अरे 42 आहे. आता ह्याच्या पुढं मी एक पण वर्ष माझं वाढवणार नाही. नाही भेटले तरी चालतील मला पैसे.